हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मजेतच असणार आहेत आणि असेच आपले छान छान व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत असणार आहे. तर आज आहे बुधवार आणि ॲक्च्युली उन्हाळा चालू झाला आहे आणि खूप जास्त गरम होते, खूप म्हणजे खूप जास्त गरम होते. तर त्यात रात्री काल पाऊस पडला होता, पण तो पाऊस म्हणजे बराच वेळ पडला, पण त्याचा काही उपयोग नाही. आता सकाळचं मी तुम्हाला वातावरण दाखवते, हे बघा, असंच आभाळ वगैरे येत राहतंय आणि ना पूर्ण सगळं सुकून गेलं. जेवढं काही पाणी साठलं होतं ना तेवढं सगळं सुकून गेलं. इतका प्रचंड उन्हाळा झाला आहे आणि ऊन जाणवते, घरात बसून देखील ऊन जाणवते. बाहेर जाणाऱ्यांनी तर प्लीज मी तर सांगेल की रेग्युलर पाण्याची बॉटल जवळ असू देत आपल्या, स्कार्फ वगैरे, आणि जेंट्सनी म्हटलं तर तोंडाला रुमाल किंवा हेल्मेट घालणं अतिशय गरजेचं आहे. कारण मी एक दोन वेळा बाहेर गेली होती दुपारची, पण त्यावेळेस ना अक्षरशः जीन्समधून पण आतमध्ये चटके लागत होते, इतकं प्रचंड उन्हाळा चालू झाला आहे. सो प्लीज सगळ्यांनी आपली काळजी घ्या. आणि आज आहे 7 तारीख, तर तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच असेल की मागच्या वेळेस जे पहलगाममध्ये जो हल्ला झाला आहे, तर त्यामुळे काल रात्रीच आपल्याच भारत सरकारकडून जे काय सर्जिकल स्ट्राईक झालेली आहे ते तर तुम्ही रेग्युलर बघतच असणार आहे. आणि आज मॉकड्रिल सांगितलेलं आहे सगळीकडे. तर आमचा एरिया जसा बघितला तर गाव एरिया पडतो, त्यामुळे मॉकड्रिलचं मला वाटत नाही की मला इथपर्यंत ऐकायला येईल सायरन किंवा काय. जरी आला तर मी ते तुम्हाला नक्कीच दाखवेल, पण शक्यता कमी आहे. ते शहरी भागांमध्ये करणार आहेत. सो काय इकडे माझा शौर्य दादा आहे, हे बघा शौर्य इकडे बघ. <laughs> काय करतोय तू? आला लाड झाला. शर्विल तर झोपलाय. बसा बसा इथं, आपण व्हिडिओ बनवू. हा इकडे बघ, इकडे बघ, हाय कर सगळ्यांना, चल. इकडे मागे ना शरू झोपलाय आणि ह्या पिल्लूला पण आता झोपच आलेली आहे. तर चला म्हटलं व्हिडिओ आज बनवावा, स्टार्ट करावा व्हिडिओला, कारण त्या दिवशी तर गावावरनं जाऊन आले, त्यानंतर मग सेकंड डेला मी काही बनवलंच नाही व्हिडिओ. तो गावावरनं जी गावाला जी घराची पूजा झाली तर त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघूयात कसं कसं काय होते आज दिवसभरात. असं हा बघा, हा पिल्लू बघा काय करतोय, काय करतोय तू, काय करतोय? झोप आली आहे त्याला. सकाळी खूप लवकर उठले होते दोघं पण, त्यानंतर भरपूर दंगा केला. आता खूप जास्त रडला शर्विल झोपायच्या आधी, कारण त्याला झोप पण तेवढीच आली होती आणि मग तो ना चिडचिड करत होता, म्हणून मग त्याला पहिले झोपून घेतलं आणि मग म्हटलं आपला व्हिडिओ स्टार्ट करावा. तर चला आता व्हिडिओला स्टार्ट करते मी. तर झोपलाय, मग आता शौर्य पण थोड्या वेळाने झोपून जाईल, त्याला झोपेल म्हणजे. आणि तुम्हाला दाखवते मी त्या दोघांनी इतका पसारा करून ठेवला आहे घरामध्ये. उठल्यापासून त्यांचा जो पसारा चालू होता, गाड्या काढून घेणं, खेळणे इकडचं तिकडं करणं, खूप जास्त पसारा केला आहे. तर तो आता मला पहिला पसारा आवरून घ्यायचा आहे सगळा. मी तुम्हाला आता पसारा दाखवते त्यांनी किती पसारा केला आहे. हे बघा, त्याला झोप आली आहे म्हणून इतका शांत बसला, नाही तर इतर वेळेस तो अजिबात एवढा शांत नसतो, तुम्हाला पण माहिती आहे. आणि मशीन लावून आहे, मशीन लावलेली आहे, मशीन होती आहे. आणि व्हाईट कलर, व्हाईट जे शर्ट्स आहेत ते धुवायचे ते हाताने, तर मग ते नंतर धुणार. आणि इकडे बघा, हे बघा, हा सगळा असा पसारा करून ठेवला. गाड्या, त्यांचे ते खेळणे, सगळं काही त्यांनी तसंच अस्ताव्यस्त करून ठेवलेलं आहे. सो आता ते पण आवरायचं आहे मला. आणि हे बघा, तर आता हा जो काही पसारा केला आहे त्यांनी, तर तो आवरून घेते. शौर्यला पण झोपवते आणि थोडेफार भांडे आहेत तर ते घासून घेते आणि मग त्यानंतर ना दुपारच्या जेवणाची तयारी करते. तसं शौर्य तर झोपलं आहे आता आणि घर पण मी सगळं आवरून घेतलं आहे. जे काही पसारा वगैरे केला होता बाळांनी सगळं काही क्लीन करून घेतलं आहे. भांडे वगैरे पण घासून झाले ते माझे. आणि लाईट गेली आहे त्यामुळे उजेड येत नाही व्यवस्थित. जेवणाची पण तयारी केली आहे. इकडे भात धुवून ठेवला आहे आणि मसूरची आमटी बनवणार आहे, तर मग मसूर पण उकडायला लावली आहे. आणि जसं मगाशी वातावरण होतं ना, पावसाचं खूप वातावरण झालं होतं, तर आता पाऊस पण पडायला लागला. एक मिनटं मी तुम्हाला ना बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सकाळपासून इतकी गरमी होती, तर पाऊस पडला ते छानच झालं आहे, पण लाईट गेली आणि लाईट गेलं की मग सगळंच काही कामं राहून जातं. तरी पण माझी मशीन लावली होती, बरं झालं लवकर लावली होती, तर मशीन तर झाली आहे, त्यामुळे मग आता काही टेन्शन नाही आहे. पण तरी पण मग थोडं तरी काहीतरी बनवायचं झालं तर मग लाईट लागतेच आणि घरात पण पूर्ण अंधार पडून जातो, कारण बाहेर वातावरणच पूर्ण ढगाळ झाले. पावसाचा तुम्हाला आवाज भरपूर येत असणार आहे. सो ना आता जेवणाची तयारी करते. मसूरची आमटी करायची आहे, तर मग मसूर वगैरे उकडत लावली आहे, शिट्टी झाली तर मसूर शिजून जाईल. मसूर शिजली की मग फोडणी वगैरे देऊन घेईल आणि बाळांसाठी वरण पण बनवून झालं आहे, तर मग त्यांना आता ते दोघंजण उठतील थोड्या वेळाने, मग त्यांना भरून घेईल. इकडे बघ, पण जेवले का बोला. चला, त्याचा मूड नाही आहे. आणि ना पावसाचं वातावरण पण इतकं छान झालं, पाऊस उघडला आहे आता, मगासपासून मगाशी भरपूर पाऊस होता, तर आता उघडला आहे पाऊस. हे बघा असं वातावरण झालं छान. आता शौर्य जर उठला ना तर मग त्याला पण घेऊन जाणार खाली, दोघांना पण घेऊन जाईल. थोडंसं जरा वातावरण थंड झालं तर मग त्यांना पण थोडंसं फिरून आणेल. शौर्य झोपलाच आहे अजून. तर आता ना इतकं छान वातावरण झालं तर मग म्हटलं ना काहीतरी वेगळं खायची इच्छा झाली आहे. सो मग आहे ना आता मी पटपट आहे ना रव्याचे आप्पे बनवणार आहे. तर त्यासाठी ना मी रवा पण आहे ना भिजत घातला आहे. दही होतं लकीली घरात दही पण होतं, तर त्यामुळं मग म्हटलं आज आप्पेच बनवावेत. तसं तर जेवण बनवून ठेवलेलं आहे, भाऊ पण खातील. सो हे बघा इकडे आहे ना मी दही आणि रवा भिजत घातला होता, तर त्याला एक 15 ते 20 मिनटं झाले, ते भिजलं आहे ते छान. आणि इकडे आहे ना कोथिंबीर, कांदा आणि मिरची कट करून घेतलेली आहे. पटपट आप्पे बनवून घेते आणि लाईट नाही आहे, त्यामुळे मग आप्पे बनवून होईपर्यंत लाईट आली पाहिजे, तर मग चटणी बनवता येईल, नाही तर मग सॉससोबतच खावे लागणार आहेत. सो चला मी बनव. तर चला गरमागरम आप्पे तयार झाले ते, तर आता मी खाऊन घेते. आणि लाईट पण आली, तर बरं झालं की लाईट आली, त्यामुळे चटणी करावी लागली, नाहीतर मग आहे ना सॉससोबतच खावे लागले असते आप्पे. तर कालचा ब्लॉग आपण आज इथंच कंटिन्यू करणार आहे, कारण दुपारनंतर ना मग ज्यावेळेस जेवण वगैरे झालं ना, तर त्यानंतर मी काय जास्त शूट केलं नाही. एक मिनटं, जेवण वगैरे झाल्यावर मी शूट वगैरे केलं नाही, कारण पावसाचं वातावरण होतं आणि आज दिवसभर पण असं पूर्ण ढगाळच वातावरण आहे. हे बघा वातावरण असं ऊन असं नाहीच आहे. पाऊस पडला, भरपूर पडला काल, बराच वेळ पाऊस झाला, पण त्याचा काही उपयोगच नाही. तसं जसं काल होतं तसंच अगदी सगळं सुकून गेले सगळं, पण ऊन नाही आहे एवढंच ठीक आहे. आणि वातावरण जरा बरं आहे आज. तर चला, आणि हे पण आज लवकर आले ते, त्यांना जायचे बाहेर, कुठे जाणार आहेत ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतेच. पण आता शौर्य करतोय मस्ती काकासोबत. काय करतोय शौर्य? चल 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 चल, येतो माझ्याकडे, चल चल ये.
जाऊ मी अरे नीट नीट थांब ना.
वळवळ्या, हा वळवळ्या पोरगा बघा, हा माझ्या शौर्य दादा वळवळ्या. बघू इकडं, इकडं बघ शौर्य. आणि इकडे शरू आहे माझा. शरू काय करतोय, काय करतोय शरू?
या.
हाय कर सगळ्यांना, चल इकडे शरू, हाय करा, हाय. काय करताय? जेवायला या म्हणा, जेवायला या, बोल, जेवायला या, बोल, जेवायला या म्हणा, जेवायला या. इकडे शौर्याची मस्ती, शौर्याची कशी मस्ती चालली आहे.
ए यार, मान लटकून त्याची. त्याच्यावरती चटई टाकून घाल, चटई टाकून दे शौर्याला.
तर चला शौर्य मस्ती करतोय.
काय पोरगं आहे ना, नुसतं वाटोळं करून निघालो काही काढू.
तर आता माझं जेवण वगैरे करून झालंय. वडापाव आणला होता यांनी, वडापाव वगैरे खाऊन झालाय आणि इकडे चालले त्यांची पॅकिंग. हे बघा, हे सगळे असे कपडे काढून ठेवलेत, अजून इस्त्री करायचे कपड्यांना त्यांना. तर चालले आता डिस्कशन, कोणते कपडे कधी घालायचे, काय करायचे, ते सगळं चालू आहे. आणि इकडे बघा, हे पिल्लू दोघं जण मध्ये येऊन येऊन वैताग देतात. ते गेले बाहेर त्यांना घेऊन. तर चला, आता मी पण त्यांना थोडीशी मदत करते पॅकिंग करायला. तर चला, कामं झाली आहेत. <clears throat> थांबा. तर आता कामं तर सगळे आवरले ते. यांचे पण आहे ना, इकडे इस्त्री करायचं काम चालू आहे. ते इकडे इस्त्री करतात. ते शौर्य झोपला आहे, शर्विल जागा आहे. शर्विलला काय झोप नाही आली, तो खाली राऊंड मारून आलाय गाडीवरती. आणि इकडे सगळा पसारा तुम्ही बघू शकता. त्यांना जे काही न्यायचं आहे, चार्जर वगैरे सगळं काही काढलेलं आहे वरती. आणि हे बघा, इकडे सगळं असा पसारा आहे. तर आता तर ते चालले ते कामासाठी गोव्याला. किती दिवसासाठी जाणार आहे?
3 दिवसासाठी.
3 दिवसासाठी चालले ते. तर आता काय, दोघांची पण दिवसभर तर काय नाही, दिवसभर मस्त खेळतात ते, पण संध्याकाळचे त्याला पप्पा लागतात शौर्यला रात्री झोपेत असताना स्पेशली. कारण लहानपणापासून जशी मी इकडं आले ना डिलिव्हरी झाल्यानंतर, तर तेव्हापासून शौर्याला सांभाळायचं काम पूर्ण त्याच्या पप्पांचं असतं रात्रीचं. सो आता त्याला पण सांभाळणार, तसे आई दादा आहेत. चला, अहो निघालेत आता. इकडे शौर्य लागलाय मागं त्यांच्या, की गाडीवर राऊंड मारायचं म्हणून. हे बघा, झोपेतून उठलाय आणि लागलाय मागे त्यांच्या. अरे दादा बघा, हे बघा, तर 2-3 दिवस काय राऊंड मारायला भेटणार नाही, हो ना शौर्य? <laughs> अच्छा, स्माईल करते शौर्य दादा. बघू बघू इकडे, स्माईल कर, स्माईल. शौर्य दादा, इकडे बघ.
45ला गॅदर व्हायचं म्हणजे 7:45.
तर चला, आता निघाले ते, ते रेडी झाले सगळे. बाय करा चला सगळ्यांना.
बाय.
<laughs> तर आता इथून जाणार ऑफिसला, ऑफिसच्या इथे गाडी लावणार आणि मग त्यानंतर आहे ना त्यांचे कलिग्ज वगैरे, मग त्यांचा पुढचा प्रवास चालू होणार आहे. तर निघतील आता ते. शौर्याला गाडीवरती राऊंड वगैरे मारलाय, तो रडत होता, त्यांच्या मागे लागला होता, त्यामुळे त्याला नेलं गार्डनला. आणि शर्विल झोपलेला आहे, मगासपासून झोपलाय, त्यामुळे त्याला काही उठवलं नाही, तर तो तर प्रचंड मागे लागला असता, त्यांनी सोडलंच नसतं अजिबात. तर चला, bye, happy journey.
Thank you.
तर चला, आजचा दिवस असा होता पूर्ण. ते गेलेत आता त्यांच्या मीटिंगसाठी बाहेर. तर त्यानंतर मग काही असं फारसं काही झालं नाही, बाळ खेळत वगैरे होतं नॉर्मल, त्यामुळे मी काही शूट नाही केलं. आणि जेवण वगैरे झालं आहे माझं, पिल्लू पण दोन्ही छान जेवले, झोपले ते आता दोघं पण. तर चला, आता मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.